फडकवणारा निशाणवाला, त्याच्या पाठोपाठ झांजवाला, त्यानंतर दोन ढोल ताशा, पुन्हा दोन ढोल, त्याच्या पाठोपाठ सनई आणि सूर, हे सगळे वाद्य कलाकार नऊ जण आणि आतमधल्या रिंगणामध्ये सहा जोड्या म्हणजे बारा कलाकार जे पालखी नाचवण्यासाठी असणार आहेत. या ठिकाणी तब्बल हा एकवीस जणांचा संघ प्रवेश करतोय. हसलाई देवी पालखी नृत्य पथक वरवेली, तालुका गुहागर. ज्या क्षणाला आपण पालखीला स्पर्श करणार त्या क्षणापासून आपली पालखी नृत्याची वेळ चालू होणार आहे. चला वरवेली संघ आपण तयार. या ठिकाणी पूजेचं वाद्य वाजवलं जात आहे. खरं तर प्रत्येक बारा कोसावर भाषा बदलते, चालीरीती बदलतात, त्याप्रमाणे परंपरा सुद्धा बदलत असतात. गुहागर तालुक्यातलं हे पूजेचं वाद्य या ठिकाणी वरवेली संघाकडून सादर केलं जात आहे. सुरुवातीला पूजा केली जाणार आहे ते गुहागरचं आराध्य दैवत भगवान व्याडेश्वराची. सुरुवातीला पूजा केली जाणार आहे गुहागरचं ग्रामदैवत आई व्याघ्रांबरी मातेची. या ठिकाणी पुष्पवृष्टी केली जाते, त्यानंतर धूपारत केली जाणार आहे. गुहागरचं ग्रामदैवत असलेल्या व्याघ्रांबरी मातेला या ठिकाणी घंटानाद केला जातोय, धुपारत केली जाते वरवेली संघाकडून. त्याचबरोबर वरवेली संघाकडून मानाचा पासोडा अर्पण केला जातोय गुहागरचं ग्रामदैवत व्याघ्रांबरी मातेच्या या पालखीवर पुष्पवृष्टी केली जाते. पहिला नमस्कार आई व्याघ्रांबरीला, पहिला नमस्कार व्याडेश्वराला. पंच पासोडा काढून घ्या. या ठिकाणी पालखी नृत्याला सुरुवात झालेली आहे. पारंपरिक पद्धतीचं वाद्य वाजवलं जातं आणि अर्थातच पारंपरिक पद्धतीचं नृत्य या ठिकाणी सादर केलं जातं. आणि आता खऱ्या अर्थानं या ठिकाणी भगवी पताका डौलानं फडकवण्याचा प्रयत्न या कलाकाराकडून केला जातोय. दोन्ही कलाकार अतिशय वेगामध्ये या ठिकाणी जोशपूर्ण वातावरणामध्ये सुरुवात होते. हसलाई देवी पालखी नृत्य पथक वरवेली, निशानवाला झांजवाला हे दोन्ही कलाकार आपापल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रेक्षकांच्या नजरा आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न. सगळे कलाकार पालखीजवळ येत आहेत. सुरुवातीलाच काहीतरी वेगळं सादर करण्याचा प्रयत्न वरवेली संघाकडून. मागील बऱ्याच वर्षाचा अनुभव पाठीशी असलेला हा संघ सुरुवातीलाच मनोरा लावला जातोय. चार कलाकार खाली आहेत, चार कलाकार त्यांच्या खांद्यावर बसलेले आहेत आणि खांद्यावर पालखी घेऊन ती नाचवण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर अशी धडाकेबाज सुरुवात होते ती वरवेली संघाकडून. दोन कलाकार समोरासमोर या ठिकाणी पालखी डोक्यावर घेऊन ते नाचवण्याचा प्रयत्न. वा वा, सुंदर सुंदर, अतिशय खणखणीत असं वाद्य वरवेली संघाकडून सादर केलं जात आहे. या ठिकाणी पुन्हा काहीतरी वेगळे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. लगेचच दुसरा मनोरा लावला जातोय. एकावर एक दोन कलाकार, वरच्या कलाकाराच्या खांद्यावर पालखी दिली जाते. बघूया ही पालखी फिरवली जाणार का? त्याच प्रकारचा फक्त बाजू बदलून लावलेला हा आणखीन एक मनोरा. सुरुवातीलाच काहीतरी वेगळं सादर करण्याचा प्रयत्न होतोय वरवेली संघाकडून. जो वरवेली संघ तब्बल सात वर्षानंतर अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये उतरतोय. बऱ्याच वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. चार कलाकारांच्या खांद्यावर पालखी आहे, दोन कलाकार पालखीच्या कोंबाला या ठिकाणी लटकलेले आहेत. एकटा कलाकार पिंट्या नारकर वरवेली संघाचा संघनायक अतिशय सुंदर एकटा संपूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी पालखी फिरवताना.
सनईवादक या ठिकाणी सुंदर सुंदर असे गाणी सादर करताना पारंपरिक पद्धतीचं वाद्य आणि पारंपरिक पद्धतीचं नृत्य या संघाकडून सादर केलं जात आहे. दांडियाचा सुंदर असा वापर या ठिकाणी वरवेली संघ करताना आपण पाहतोय. मंडळी, दिलेल्या वीस मिनिटाच्या वेळेमध्ये प्रत्येक संघ साधारणतः चाळीस ते चव्वेचाळीस नृत्याच्या वेगवेगळ्या चाली सादर करत असतो. वाद्याचा प्रकार बदलतोय आणि वाद्याच्या किमान सोळा ते सतरा चाली प्रत्येक संघ मारत असतो आणि जो संघ जास्तीत जास्त नृत्याच्या चाली, जास्तीत जास्त वाद्याच्या चाली आणि त्या सुद्धा तालात आणि सुरात मारतो तो संघ अव्वल ठरत असतो. निशाणवाला, झांजवाला हे दोन्ही अतिशय सुंदररित्या या ठिकाणी वाद्यावर नृत्य करताना आपण पाहतोय. खणखणीत असं वाद्य सुरुवातीपासूनच सादर केलं जात आहे. नृत्याची चाल मारत असताना दोन्ही कलाकारांचा ठेका हा एकच असला पाहिजे, या गोष्टीकडे पंचांची बारीक नजर असते. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा परिधान केलेला हा संघ, खणखणीत असं वाद्य वरवेली संघाचं सुरुवातीपासूनच आपल्याला ऐकायला मिळतंय. गुहागर तालुका पत्रकार संघ यांच्या वतीने आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा. ओ हो वा, पिंट्या नारकर आणि आशिष विचारे, एक जुनी जाणती या क्षेत्रातली ही जोडी सात वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्या नवीन सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी वरवेलीतल्या या कलाकारांनी अतिशय जोशपूर्ण वातावरणामध्ये अशा प्रकारच्या या स्पर्धांना सुरुवात केलेली आहे. पालखीचा दांडा आपल्या डोक्यावर घेऊन ढोलाच्या तालावरती नाचवण्याचा प्रयत्न आहे. पालखी नाचवत असताना जे रिंगण आखलेलं आहे त्या रिंगणाच्या रेषेला कुठेही पायाचा स्पर्श होणार नाही याची देखील काळजी कलाकारांकडून घेतली जाते. पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारची चाल मारली जाते.
यानंतर स्पर्धक क्रमांक तीन खेमवरदान पालखी नृत्य पथक पालपेणे आपल्यासाठी पहिला पुकार आहे, आपण तयार राहायचं आहे. पालपेणे संघ आपल्यासाठी पहिला पुकार, आपण तयार राहायचं आहे. वा वा, अतिशय दणकट असं वाद्य या संघाकडून सादर केलं जात आहे. पूर्णपणे पारंपरिक कोकणची ही पारंपरिक लोककला आज या ठिकाणी या गुहागर शहरामध्ये या वरवेलीच्या कलाकारांकडून सादर केली जाते. या स्पर्धेसाठी पंच म्हणून रामचंद्र जड्या चिपळूण आणि बंटी चव्हाण रामपूर असे दोन अनुभवी पंच या स्पर्धेचं परीक्षण करतात. सुंदर अशी नियोजनबद्ध ही स्पर्धा इथं जमलेल्या हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत संपन्न होते आहे. आणखी एक वेगळ्या प्रकारची चाल सादर केली जाते. हसलाई देवी पालखी नृत्य पथक वरवेली तालुका गुहागर. हा एक अवघड प्रकार आहे, कारण रिंगणाच्या कट्टुकट या ठिकाणी पालखी नाचवावी लागते आणि जरा जरी धोका झाला तरी पालखी जमिनीकडे जाण्याची सुद्धा शक्यता असते. सगळे कलाकार पालखीच्या जवळ येतात. दोन कलाकारांच्या खांद्यावर पालखी आहे, चार कलाकार उभे असणार आहेत, चार कलाकार खाली आणि हे पालखी या ठिकाणी फिरवण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा विरुद्ध दिशेला उभ्या असलेल्या कलाकारांच्या कमरेमध्ये पाय टाकून चार कलाकार परत एकदा आडवे होत आहेत, पालखीच्या खुराला पकडलं जात आहे. सुंदर अशा गुहागरच्या या समुद्र किनाऱ्यावर नारळी पोपळीच्या बागाने संपन्न असलेल्या या गुहागरामध्ये आज या ठिकाणी गुहागर पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित असलेली जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा. वाद्याचा प्रकार बदलतोय. Konkan आतल्या अशा अनेक पारंपरिक लोककला आहेत ज्यामध्ये भजन आहे, नाटक आहे, भारूड आहे, नमन आहे. त्यातलाच एक प्रकार म्हणजे पालखी नृत्य.
एकदा का शिमग्याचे वेध लागले, ढोलावर काठी पडली की Konkan आतला प्रत्येक चाकरमणी मग तो मुंबईकडे असू द्या, पुण्याकडे असू द्या, नाहीतर परदेशात असू द्या, त्याची पावलं आपोआप आपल्या ग्रामदेवतेच्या दर्शनासाठी, ग्रामदेवतेची पालखी नाचवण्यासाठी म्हणून आपापल्या गावाकडे वळत असतात. आणि त्याच पालखी नृत्याचा हा एक वेगळा प्रकार म्हणजे पालखी नृत्य स्पर्धा, ज्याला थोडंसं पारंपरिकतेबरोबर आधुनिकतेची सुद्धा जोड दिली जाते. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. एक काठी ढोलाच्या पानावर मारली जाते, दुसरी काठी ढोलाच्या मध्यावर मारली जाते. झांजवाला अतिशय सुंदर असं नृत्य सुरुवातीपासून करताना आपण पाहतोय. ताळमेळ महत्वाचा आहे, दोन्ही कलाकारांमधला ताळमेळ हा तितकाच महत्वाचा आहे. वाद्य कलाकारांचं मात्र मी निश्चित कौतुक करेन, विशेषतः चारही ढोलवाले अप्रतिम असं सुरुवातीपासून आतापर्यंत खणखणीत वाद्य या चार ढोलवाल्यांकडून आपल्याला ऐकायला मिळतंय. पुन्हा एकदा सगळे कलाकार पालखीजवळ येत आहेत. या पालखी नाचवणाऱ्या कलाकाराच्या डोक्यावर तांबे आहे, तांब्यावर पालखी आहे आणि या ठिकाणी ही पालखी नाचवण्याचा प्रयत्न आहे. अतिशय चांगला आणि यशस्वी प्रयत्न. पुन्हा एकदा आणखी एक वेगळा प्रकार, स्टीलची परात आणली जाते. त्या परातीच्या काठावर उभं राहून हा कलाकार या ठिकाणी पालखी नाचवण्याचा प्रयत्न करणार आहे, ती परात फिरवण्याचा प्रयत्न करणार आहे. समोरच्या कलाकारांनी बाजूला व्हायचंय, प्रेक्षकांना प्रेक्षकांना बघू द्या समोरचे कलाकार. पुन्हा एकदा एकटा कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या डोक्यावर घेऊन अंतिम टप्प्यामध्ये आलेला वरवेली संघाचा परफॉर्मन्स. वाद्याचा प्रकार बदलतोय आणि हा एक नृत्याचा अवघड प्रकार. एक दोन दोन वेळा पालखी आपल्या खांद्यावर या ठिकाणी उडवली जाते. ज्याप्रमाणे वाद्य त्याचप्रमाणे नृत्य. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना या ठिकाणी वरवेली संघ. स्पर्धा क्रमांक तीन, खेमवरदान पालखी नृत्य पथक पालपेणे. आपल्यासाठी दुसरा पुकार आहे, आपण प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचं आहे. पालपेणे संघ, आपण प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचं आहे.
वाद्य बदललं, नृत्य बदललं. वा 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 वा. ताशा आणि ढोल यांचा सुंदर असा मेळ. दोन्ही कलाकार पालखीच्या जवळ, पारंपरिक वेशभूषेमध्ये असलेले सगळे वाद्य कलाकार, सगळे नृत्य कलाकार. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. शेवटची पाच मिनिटं शिल्लक. वरवली संघ, शेवटची पाच मिनिटं शिल्लक. बघूया शेवटच्या पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी वरवली संघ अजून काही वेगळं सादर करणार का? स्वतःच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी सात वर्षानंतर आपली कला सादर करताना वरवली संघ स्वर्गीय अलंकार विचारे याला आजचा हा संपूर्ण कार्यक्रम त्यांच्या वतीनं समर्पित केला जाणार आहे. वाद्याची तोड होत असताना, ती तोड करत असताना चारही ढोलांचा मेळ हा एकत्र असणं गरजेचं आहे. ज्या वेळेला जरा तरी मागे पुढे काठी झाली तरी पंचांची बारीक नजर असते. आहा, सनई वादक अतिशय सुंदर असं या ठिकाणी सनईच्या माध्यमातून जुनी जुनी गाणी आपल्याला ऐकवताना आपण ऐकतोय. शेवटची चार मिनिटं शिल्लक. वरवली संघ चार मिनिटं शिल्लक. चला पालपेणे संघ, आपण प्रवेशद्वारावर चला. पालपेणे संघ. अतिशय सुंदर आतापर्यंत या संपूर्ण संघाचा परफॉर्मन्स आपण पाहिलेला आहे. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. थोडस ढोल आणि ताशा याच्यामध्ये गडबड आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर वाद्य आतापर्यंत या ठिकाणी वाजवलंय या सगळ्या ढोलवाल्यांनी. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना वरवली संघ अजून काही वेगळं सादर करणार का? शेवटची तीन मिनिटं शिल्लक. वाद्याचे वेगवेगळे प्रकार सादर केले जात आहेत. ते प्रकार पंचांना कितपत भावत आहेत, नृत्याचे प्रकार पंचांना कितपत आवडतात, प्रेक्षकांना कितपत भावत आहेत.
पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. एकटा कलाकार पिंट्या नारकर संपूर्ण पालखीचा भार आपल्या मांडीवर आणि आपल्या दोन हातावर घेऊन या ठिकाणी ढोलाच्या तालावर पालखी नाचवतोय. अतिशय सुंदर. हो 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 वा, वाद्य गतिमान होतोय, निशानवाला गतिमान होतोय, झांजवाला गतिमान होतोय. सनईला सुराची सुंदर अशी साथ मिळते. शेवटची दोन मिनिटं शिल्लक. पुन्हा एकदा आणखी एक कलाकार अगदी वेगामध्ये या ठिकाणी पालखी फिरवण्याचा प्रयत्न, काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रत्येक संघाचा प्रयत्न. अंतिम टप्प्यामध्ये आलेला या संघाचा हा परफॉर्मन्स. पुन्हा एकदा पिंट्या नारकर एकटा या ठिकाणी एका हातावर संपूर्ण पालखीचा भार. अतिशय सुंदर असं वाद्य सुरुवातीपासूनच या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतंय ते वरवेली संघाकडून. प्रत्येक संघाच्या वाद्याची सुरुवात ही सुरानं व्हायला हवी आणि वाद्याचा शेवट हा सुद्धा सुरानं होणं गरजेचं आहे. शेवटची काही सेकंद, काही मिनिटं शिल्लक असताना हसलाई देवी पालखी नृत्य पथक वरवेली, तालुका गुहागर. शेवटचं मिनिट, लास्ट सिक्स्टी सेकंद, काही सेकंद शिल्लक असताना अंतिम टप्प्यामध्ये आलेला वरवेली संघाचा हा परफॉर्मन्स. सुंदर असं ढोल वादन, सुंदर असं ताशाचं वादन, सुंदर असं निशाणवाला, झांजवाला, सनईवाला, सूरवाला आणि हे सगळे पालखी नृत्य कलाकार अंतिम टप्प्यामध्ये अतिशय वेगवान स्थितीमध्ये चाललेला या संघाचा हा परफॉर्मन्स. सुरुवातीपासून शेवटपर्यंत संघाने जी काही गती घेतली. पुन्हा एकदा एकावर एक दोन कलाकार, शेवटची काही सेकंद शिल्लक असताना, शेवटची काही सेकंद, एकावर एक दोन एक लावलेले आहेत. सगळे कलाकार पालखीजवळ येतात.